नमस्कार मित्रांनो, मी आहे Prathamesh Aryamane. आत्ता आम्ही आलो होतो कोयनेला. तर आजपर्यंतची अतिशय सुंदर अशी मिसळपाव मला जर कुठे मिळाली असेल तर ती मला इथं मिळाली. कोयना ह्या नाक्यावरती, कोयने जिकडे हा इकडून रोड येतो चिपळूणवरून, हे इथे मध्ये हे हॉटेल रेस्टॉरंट आहे. त्याच्यानंतर इकडे वरती जातो कोयनेला आणि हा जो इकडे रोड आहे हा जातो इकडे कराडला. तर ह्या बरोबर थिट्यावरती हे हॉटेल आहे. मस्त हॉटेल आहे. आजपर्यंतची सगळ्यात सुंदर मिसळपाव तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मला तर खूप आवडली. Thank you.